नमस्कार शेतकरी बंधूंनो, वांगी पिकामध्ये येणारी अळीची समस्या सोडवण्यासाठीच हा मी व्हिडिओ बनवत आहे. शेतकरी बांधवांनो, पिकामध्ये जर वांग्याची लागवड केली असेल आणि वांगे पिकाचं उत्पादन हे 30 ते 40% तुमचं जर खराब होत असेल, यासाठी प्रमुख कीड जबाबदार असते ती म्हणजे अळी. आणि हीच ह्या अळीच्या नियंत्रणासाठी तुम्हाला काय उपाययोजना करायच्या आहेत, ही अळी समस्या सोडवण्यासाठी कोणत्या पद्धतीने प्रयत्न करायचे हेच तुम्हाला या व्हिडिओमध्ये सविस्तर समजून घ्यायचं आहे. शेतकरी बांधवांनो, ज्यावेळेस आपण वांगी पिकाची लागवड करत असतो, वांगी पिकाची लागवड केल्यानंतर ज्यावेळेस तुमची फुलाची अवस्था, फुलधारण्याची अवस्था चालू होत असते की झाड एकदम चांगल्या पद्धतीने वाढलेलं असतं, अशाच परिस्थितीमध्ये कुठेतरी आपल्याला एखादा दोन शेंडा सुकलेला दिसतो. आणि ही परिस्थिती जर तुमची वांगी पिकामध्ये दिसत असेल तर हा प्रकार तुमचा शेंडा अळीमुळे घडतोय हे तुम्ही लक्षात घ्यायला हवं. शेतकरी बांधवांनो, ज्यावेळेस अळीची समस्या आपल्याला वांग्या पिकामध्ये दिसते त्यावेळेस अळीच्या चार अवस्था आहेत, या चार अवस्था व्यवस्थित समजून घेणं गरजेचं आहे. शेतकरी बांधवांनो, कोणत्याही किडीच्या 2 ते 3 अवस्था असतात, तशाच पद्धतीनं या अळीच्या सुद्धा एकूण 4 अवस्था आहेत. पहिली अवस्था असते ती म्हणजे त्यांची अंडी अवस्था, दुसरी अवस्था असते म्हणजे अळीची अवस्था, तिसरी अवस्था म्हणजे कोशावस्था आणि चौथी म्हणजे पतंग अवस्था. अळी पिकाच्या ह्या ज्या काही दोन शेवटच्या अवस्था आहे यामध्ये अळीचा आपल्याला कंट्रोल मिळत नाही. पण जर अळी अवस्थेमध्ये किंवा अंडी अवस्थेमध्ये जर आपण अळी नियंत्रण करण्याचा प्रयत्न केला तर अशा परिस्थितीमध्ये वांगी पिकातील ही त्रास देणारी कीड आहेत ती नियंत्रणासाठी खूप चांगल्या पद्धतीचा फायदा तुम्हाला या दोन अवस्थेमध्ये होऊ शकतो. शेतकरी बांधवांनो, जर तुम्हाला तो वांगी पिकाची लागवड केली असेल आणि त्यामध्ये आत्ता सध्याच्या परिस्थितीत अळीची समस्या दिसत असेल तर अशा परिस्थितीमध्ये तुम्ही अळीचं नियंत्रण करायचं असेल तर एकात्मिक पद्धतीनं नियंत्रण करायला हवं. एकात्मिक पद्धतीने नियंत्रण करायचं म्हणजे नेमकं काय करायचं हे पहिल्यांदा समजून घ्या. जर तुम्ही वांग्याची लागवड करणार असाल तर वांग्याच्या लागवडीपासूनच या पुढे जाऊन येणाऱ्या अळीच्या समस्यावरती तुम्ही उपाययोजना करायला सुरुवात करायला हवी. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अळीची वांगी पिकाची लागवड करत असताना वांगी पिकाच्या ज्या क्षेत्रामध्ये किंवा ज्या प्लॉटमध्ये तुम्ही वांगी पिकाची लागवड करणार आहात यामध्ये प्लॉटची खोलगट अशी नांगरणी करणं गरजेचं आहे. आणि खोलगट नांगरणी झाल्यानंतर तुम्ही त्यानंतर पुढे शेणखत टाकून किंवा बेड तयार करून किंवा मल्चिंग पेपर असेल, ड्रीप असेल या गोष्टींचा वापर करायला हवा. ज्यावेळेस या जमिनीमध्ये तुम्ही खोलगट नांगर करतात या परिस्थितीमध्ये या अळीची ही जी काही शेवटची अवस्था असते ही जमिनीमध्ये असते. ज्यावेळेस खोलगट नांगरणी करतात त्यावेळेस वरची माती खाली जाते, खालची माती वर येते. अशा परिस्थितीमध्ये ह्या ज्या अळीचे जे काही कोश असतात हे उन्हामध्ये येतात आणि उष्णतेमुळे ह्या कोशामध्ये अवस्था मरते आणि त्यातच आपल्याला अळी नियंत्रणासाठी खूप चांगल्या पद्धतीचा फायदा होतो.
त्याच पद्धतीनं जर पुढे जाऊन तुमचा व्यवस्थित फुलधारणेला सुरुवात झाली असेल तर अशा परिस्थितीमध्ये वांगी पिकामध्ये तुम्ही प्रकाश सापळे असतील किंवा कामगंध सापळे असतील यांचा वापर करायला हवा. आता ह्या ज्यावेळेस तुम्ही प्रकाश सापळे लावतायत या परिस्थितीमध्ये अळीचा पतंग असतो, हा पतंग बऱ्याचदा या प्रकाश सापळ्यामध्ये सापडून बऱ्यापैकी आपल्याला नियंत्रण मिळण्यामध्ये मदत होते. कामगंध सापळ्यामध्ये आपले जर लावले तर त्याचा तितकासा फायदा होत नाही, पण कामगंध सापळ्यामुळे आपल्याला आपल्या प्लॉटमध्ये किडीचे किती प्रमाणामध्ये रोग आहेत किंवा किडे आहेत याचा प्रादुर्भाव तुम्हाला समजू शकतो. शेतकरी बांधवांनो, यानंतर पुढे जाऊन तुम्ही जे काही सुरुवातीच्या टप्प्यामध्ये आळीसाठी फवारण्या घेतात या फवारण्यासंदर्भात सुद्धा मी तुम्हाला काही सविस्तर माहिती देतोय. शेतकरी बांधवांनो, एक लक्षात घ्या, आळीनी एकदा जर आपल्या प्लॉटवर आळी आली, आळी आल्यानंतर ज्या झाडावरती आळी दिसती शक्यतो याचे शेंडे कात्रीने छाटून घ्या किंवा ज्या फळाला आळी लागली आहे ती फळे काढून नष्ट करावीत. तो एक चांगला प्रभावी उपयोग तुमच्या आळी नियंत्रणाच्या बाबतीत होऊ शकतो. शेतकरी बांधवांनो, बऱ्याच वेळा आळी नियंत्रणासाठी बरेच शेतकरी वेगवेगळ्या फवारण्या सुद्धा घेत असतात. मी सुद्धा तुम्हाला 2 ते 3 फवारण्या सांगणार आहेत, पण आळी नियंत्रणाच्या बाबतीमध्ये फवारणी घेताना एकाच ग्रुपमधले सगळे कीटकनाशक तुम्ही शक्यतो घेऊ नका. ग्रुप बदलून जर तुम्ही कीटकनाशकांचा जर वापर केला त्याचा निश्चित चांगल्या पद्धतीने फायदा होऊ शकतो. शेतकरी बांधवांनो, सगळ्यात चांगला आळी नियंत्रणासाठी औषध आत्ता सध्या जे मार्केटमध्ये आहे ते म्हणजे सोलोमन. सोलोमनचे तुम्ही फवारणी घेऊ शकता, त्याचे आळी नियंत्रणासाठी खूप चांगल्या पद्धतीचे रिझल्ट आहेत. त्यानंतर दुसरं एक कीटकनाशक आहे जे खूप चांगल्या पद्धतीने आळी नियंत्रणावरती काम करतं ते म्हणजे कॅल्डान किंवा कॅल्डान सुद्धा खूप चांगल्या पद्धतीने तुम्हाला आळी नियंत्रणावरती फायदा देऊ शकतं. त्यानंतर दुसरं एक औषध आहे ते म्हणजे कोराजन. कोराजनचा वापर आळी नियंत्रणासाठी बरेच शेतकरी करतात, पण बऱ्याच शेतकऱ्यांना कोराजन फवारल्यानंतर प्लॉटमध्ये आळी नियंत्रणात चांगले रिझल्ट मिळत नाही. अशा वेळी कोराजनचे इतर जे काही ग्रुप आहेत त्या ग्रुपची फवारणी तुम्ही कोराजन बरोबर घेऊ नका, नाही तर कोराजनचे सुद्धा तुम्हाला तुमच्या प्लॉटमध्ये चांगल्या पद्धतीचे रिझल्ट येऊ शकतात. त्यानंतर दुसरं एक आळी नियंत्रणासाठी औषध आहे ते म्हणजे प्रोक्लेम. प्रोक्लेमची तुम्ही एखादी फवारणी आळी नियंत्रणासाठी घेतली तर त्याची सुद्धा तुम्हाला खूप चांगल्या पद्धतीचे रिझल्ट मिळू शकतात. शेतकरी बांधवांनो, या व्हिडिओमध्ये आळी नियंत्रणासाठी 2 ते 3 गोष्टी मी तुम्हाला समजून सांगण्याचा प्रयत्न केला आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक जरूर करा आणि चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनल जरूर सबस्क्राईब करा. या शेतीविषयक व्हिडिओमध्ये मी येथेच थांबतो. अशा एका नवीन शेतीविषयक व्हिडिओमध्ये आपण नक्की भेटू. नमस्कार.